की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घरं मंजूर केली होती, ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे. अतिरिक्त तेरा लाख घरं आपल्याला देण्यात आलेली आहेत. एकूण आपण विचार केला तर जवळपास यावर्षी केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता, कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता, बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाऊन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांनी केलेली आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहे. या ठिकाणी जर हे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे उपलब्ध असतील तरच दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेकरिता पात्र ठरू शकता, जो राज्य सरकारच्या मार्फत प्रत्येक ग्रामपंचायती अंतर्गत जो काही सर्व सर्वे केला जाणार आहे, या अंतर्गत या ठिकाणी नवीन फॉर्म भरून घेतले जाणार आहे. याबद्दलची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून देण्यात आलेली आहे. सोबतच केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडून सुद्धा महाराष्ट्रासाठी तब्बल वीस लाख घरे मंजूर करण्यात आलेली आहेत. हे घरकुल प्रत्येक लाभार्थ्यांना हमखास मिळणार आहे. पण जर का तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स तयार नसतील तर तुम्ही या योजनेमधून नक्कीच वगळल्यात जाऊ शकता. त्यामुळे या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी हे डॉक्युमेंट्स लवकरात लवकर गोळा करून घ्या. मित्रांनो, राज्य सरकारच्या विविध योजना असो की केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या विविध योजना, या योजनेसाठी सुद्धा हे डॉक्युमेंट्स खूप आवश्यक राहणार आहे. मित्रांनो, व्यवस्थित माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, काय जी आर आहे हे आपण आता बघूया.
मित्रांनो, काय आहे शासन निर्णय हे आपण बघूया. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल. या ठिकाणी शासन निर्णय राज्यामध्ये ग्रामीण भागात वास्तव्यात असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास म्हणजेच घरकुल योजना राबविण्यासाठी शासनाची मान्यता या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, यामध्ये तीन निकष आहे. आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीमध्ये नाव असलेले लाभार्थी, सोबतच आवास प्लस प्रणालीवरील म्हणजेच आवास प्लस जी वेबसाईट आहे यावरील नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी, सोबतच जिल्हा निवड समितीने जे काही शिफारस केलेले लाभार्थी आहे या संदर्भातील हा शासन निर्णय आहे. त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी योजनेचे जे स्वरूप असणार आहे हे योजनेअंतर्गत लाभार्थी जे काही ते तीन निकष आपण यापूर्वी सांगितलेले आहे यामधून उपलब्ध झालेल्या कुटुंबाच्या यादीमधून निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर सदर उपलब्ध यादीमधून प्राप्त उद्दिष्टाच्या अनु अनुषंगाने प्राधान्यक्रमानुसार ग्रामसभेमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येईल. त्यानंतर या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थ्यांचे स्थळ पाहणी यापूर्वी झाली नसेल अशा लाभार्थ्यांची स्थळ पाहणी यानंतर करण्यात येणार आहे. सोबतच ग्रामसभेमार्फत जी काही निवड करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची छाननी तालुका स्तरावर गट विकास अधिकारी यांच्यामार्फत करण्यात येईल. त्यानंतर मान्यतासाठी ही जी यादी आहे जिल्हा स्तरावर पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर यानंतर मित्रांनो, कोण कोण या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत याची पात्रता निकष आपण खालील प्रकारे बघूया. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इक इतर मागास प्रवर्गातील असावा. त्यानंतर लाभार्थ्यांचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान पंधरा वर्ष वर्षे असणे आवश्यक आहे. सोबतच मित्रांनो, लाभार्थ्याचे जे वार्षिक उत्पन्न आहे हे एक पूर्णांक वीस लाखापेक्षा म्हणजेच एक लाख वीस हजारापेक्षा जास्त नसले पाहिजे. त्यानंतर लाभार्थ्यांचे स्वतःच्या अथवा किंवा कुटुंबियांच्या मालकीच्या राज्यामध्ये पक्के घर नसले पाहिजे. सोबतच लाभार्थ्यांकडे स्वतःची अथवा शासनाने दिलेले जमीन असणे आवश्यक आहे अथवा त्याच्या स्वतःचे कच्चे घर असलेल्या ठिकाणी घर बांधता या ठिकाणी बांधता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लाभार्थी कुटुंबाने महाराष्ट्र राज्यामध्ये अन्यत्र कोठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण किंवा गृहकर्ज योजनांचा लाभ घेतलेला नसावा. एकदा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुन्हा एकदा योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. लाभार्थी हा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गतच्या कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमधून म्हणजेच पी डब्ल्यू एलमध्ये समाविष्ट नसला पाहिजे. तर हे होते या ठिकाणी या योजनेचे पात्रता निकष. त्यानंतर आता आपण बघूया कोणकोणते आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. तर या ठिकाणी सर्वात आधी सातबारा किंवा मालमत्ता नोंदपत्र, त्यानंतर ग्रामपंचायतीमधील मालमत्ता नोंदवहीतील उतारा किंवा ग्रामपंचायतीमधील मालमत्ता नोंदवहीतील उतारा किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची साकांक साकांक्षिक प्रत, त्यानंतर आधार कार्ड, स्वेच्छेने दिलेल्या आधार कार्डाची प्रत, त्यानंतर रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल, मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थ्यांच्या स्वतःचे नाव वापरता असलेल्या बचत खात्याची पासबुकची छायांकित प्रत किंवा झेरॉक्सची प्रत हे कागदपत्र असणे तुमच्याकडे आवश्यक आहे.